क्या बोलती पब्लिक नावाची एक व्हिडिओ सिरीज जी आहे या व्हिडिओपासून जे आहे ते मी सुरू करत आहे. तर ऑडियन्सचे चित्रपटाबद्दल काय रिव्ह्यूज आहेत, काय म्हणणे आहे, तेच आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेऊया. तुम्ही देखील तुमचे रिव्ह्यूज बुकमायवरती शेअर केले असतील तर नक्कीच जे रिव्ह्यूज मला आवडतील ते मी माझ्या व्हिडिओमध्ये जे आहे ते शेअर करत राहील तुमच्यासोबत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि या व्हिडिओला जर चांगला रिस्पॉन्स भेटला तर नक्कीच ही सिरीज जी आहे मी पुढे देखील चालूच ठेवेल. आता पहिले आपण जे आहे एक रिव्ह्यूवर घ्या, सोमेश नावाचे. त्यांनी चित्रपटाबद्दल काय म्हटलेले आहे तर त्यांनी एक नॉर्मल रिव्ह्यू दिलेला आहे. दहापैकी दहा चित्रपटाला रेटिंग दिली आहे. Super direction, great acting व म्युझिक असं तर म्हटलेलंच आहे, परंतु त्यासोबतच छत्रपती संभाजी राजांना मानाचा मुजरा हे देखील त्यांनी या चित्रपटाविषयी म्हटलेलं आहे. आता त्यानंतर एका खरं जर पाहायला गेलं तर प्रेक्षकांनी चित्रपटाबद्दल काय म्हटलेलं आहे, दहापैकी दहा त्यांनी देखील या चित्रपटाला रेटिंग दिलेली आहे आणि चित्रपटाला सुपर डायरेक्शन, ग्रेट ॲक्टिंग हे तर म्हटलेलंच आहे, परंतु त्यासोबतच त्यांचे मत मांडलेले आहे की super movie, it's must watch movie for every Indian, direction is great, music is awesome, acting, dialogue and screenplay all are excellent, story is heart touching, I literally cried at the end of the movie, I will advise I will advise all of my friends to watch this movie. तर अशा प्रकारचे चांगले त्याचे मत, चांगल्या भावना चित्रपटाविषयी एका प्रेक्षकाने जे आहे ते मांडलेले आहेत. त्यानंतर आणखी एक प्रेक्षक काय म्हणतो, ज्याने की दहापैकी दहा रेटिंग दिलेली आहे, सुपर डायरेक्शन, ग्रेट ॲक्टिंग तर हे त्यांनी म्हटलेलंच आहे, परंतु त्यासोबतच Chhatrapati Sambhaji Maharaj the grace the greatest fiercest Chhatrapati of Maratha Swarajya, he live only till thirty four thirty one, become Chhatrapati at the age of twenty two, the led the Marathas in one twenty plus battles and won all. Though captured by uh, Mukarrab Khan by treachery of close P P L of Raje and taken to Aurangzeb. Shambhuraje never bowed down and never gave up his Swabhiman, Desh, Dev, Dharma till his death. In this way, he taught P P L what it takes a become an Adarsh of Janta Raja. Jai Jijau, Jai Shivray, Jai Shambhuraje. अशा प्रकारचा एक संदेश, अशा प्रकारची एक गोष्ट, अशा प्रकारचं मत एका युजरनं या चित्रपटाविषयी मांडलेलं आहे, जे की खूप चांगल्या प्रकारे त्यांनी लिहिलेलं आहे. मराठी आणि हिंदी ह्या दोन्ही भाषांचा उपयोग, सॉरी मराठी आणि इंग्लिश या दोन्ही भाषाचा उपयोग करून. आणखी एक युजर काय म्हणतो तर निशब्द, त्यांनीही दहापैकी दहा या चित्रपटाला रेटिंग दिलेली आहे आणि निशब्द असं म्हटलेलं आहे. त्यासोबत दहापैकी दहा रिव्ह्यू देत आणखी एक युजर काय म्हणतो, such a great inspiring movie, we all have to saw the sacrifice of Chhatrapati Sambhaji Maharaj. त्यानंतर आणखी देखील युजर युजरनी चांगल्या चांगल्या गोष्टी या चित्रपटाबद्दल म्हटलेल्या आहेत. दहापैकी दहा रेटिंग देत सुरेंद्र असं या युजरचं नाव आहे, ज्याने की super direction, great acting, inspiring, well made असं देखील म्हटलेलं आहे. आणि त्यासोबतच very well cover sacrifice of Chhatrapati Sambhaji Maharaj, thanks for Rakesh sir असं देखील म्हटलेलं आहे. त्यानंतर आणखी ते सांगायला गेलं, want Hindi shows also my non Maharashtrian friends wants to watch. म्हणजे की एका मुलाचे, एका आपल्या मित्राचे जे आहेत नॉन महाराष्ट्रीयन मित्र आहेत त्यांना देखील हा चित्रपट बघायचा आहे, परंतु हिंदी भाषेमध्ये जास्त लेवलवर ते रिलीज न झाल्यामुळे या चित्रपटाला त्यांना बघता येत नाही आहे. अशा प्रकारचे रिव्ह्यूज या चित्रपटाला भेटलेले आहेत. आणखी एका युजरनं काय चित्रपटाला रिव्ह्यू दिलेला आहे आपण बघूया, ज्यांचे की नाव स्वप्नील आहे. एकदम चांगल्या रीते त्यांनी या चित्रपटाला डिस्क्राईब केलेलं आहे. प्रत्येकाने एकदा तरी पाहावा सिंहाचा छावा. ॲक्टिंग डायरेक्शन साधे आहे पण आपला इतिहास आहे. दहापैकी सात एकदम असे चांगलं रिव्ह्यू जे आहेत या चित्रपटाला त्यांनी दिलेले आहेत. नंतर अभिजित या चित्रपटाला काय म्हणतात तर असं चांगले नाही तर काही काही जणांनी निगेटिव्ह देखील रिव्ह्यू जे म्हटले दिलेले आहेत. काही जणांना खरंच हा चित्रपट आवडला देखील नाही. आता एक जण काय म्हणतं बघा, trying to mislead history, great king did more than that, this movie has poor acting, Chhatrapati Sambhaji role is suited to only Doctor Amol Kolhe, any one great Sambhaji Maharaj. म्हणजे असं त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला समजलं असेल की हिस्ट्री जी आहे थोड्याफार आणखी आपल्याला दाखवायला पाहिजे होती असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे की थोडं तुम्ही समजून घ्या आता. आणि खरंच एक अमोल कोल्हेच या रोलमध्ये सूट करतात असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु नक्कीच मला बी वाटलं की एक चांगल्या प्रकारे हा चित्रपट जो आहे पोर्ट्रे केलेला आहे, चांगल्या प्रकारे रोल केलेला आहे. त्यांनी दहापैकी चारच रिव्ह्यू दिलेला आहे. आणखी एक जण काय म्हणतो तर बघा, not so good म्हणतो म्हणतो ज्यांनी की दहापैकी फक्त एक या चित्रपटाला रिव्ह्यू दिलेला आहे. आता आणखी खूप सारे रिव्ह्यूज आहेत, परंतु एवढे काही मला सांगणं होणार नाहीत. नक्कीच तुम्हाला देखील चित्रपट कसा वाटला, तुमचे काय मत आहे, मी नक्कीच तुम्ही जर मला जास्त कमेंट्स आल्या तर त्यावरतीही तुमचे देखील म्हणणे सर्वांसमोर या चित्रपटा या व्हिडिओमध्ये मांडण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला कसा वाटला व कसा नाही चित्रपट मला देखील तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये जे आहे ते कळवा. Thank you.